नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार जर तुम्ही तुमची गोष्ट एखाद्याला भरभरून सांगितली तर ह्या गोष्टीची संभावना आहे की लोक तुमच्या त्या गोष्टीवर विश्वास करतात. मेडिटेशनद्वारे आपण आपल्या मनातील खोलवरच्या सगळ्या वाईट सवयी आपल्याला बाहेर काढू शकतो आणि त्यांना संपवू शकतो. सायकोलॉजीनुसार तुम्हाला हे ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की जे लोक जास्त हसतात त्यांच्यात तेवढाच जास्त दुःख सहन करण्याची कॅपॅसिटी असते. जर महिला तुमच्यापासून फ्रस्ट्रेट किंवा अपसेट होत नाहीत तर तुम्ही गॅरंटी घेऊ शकता की तिला आता तुमची काळजी नाही. ह्युमन सायकोलॉजीनुसार एका व्यक्तीची कपडे घालण्याची समज जास्त इम्पॉर्टंट असते जेव्हा तो नोकरीसाठी इंटरव्ह्यूला गेलेला असतो. इंटरव्ह्यूमध्ये त्याचा ज्ञानापेक्षा त्याच्या कपडे घालण्याची पद्धत जास्त लक्षात घेतली जाते. व्यक्तीचा आनंद जास्त असेल तर 9 दिवसांसाठी राहतो आणि 9 दिवसानंतर कितीही मोठा आनंद असला तरी तो हळूहळू कमी होतो. सायकोलॉजी फॅक्टनुसार अभ्यास करताना चॉकलेट खाल्लं तर तुमचा अभ्यास चांगला सोप्या पद्धतीनं होतो. तेव्हा एका रिसर्चनुसार स्पष्ट झालं आहे, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीविषयी जास्त विचार केला तर त्यावेळी तो व्यक्ती पण आपल्याविषयी थोडा तरी विचार केलेला असतो. मनोविज्ञान सांगतं, जेव्हा तुम्ही ठीक नसता आणि तेव्हा तुम्ही ठीक आहे असा दिखावा करण्याने मानसिक पीडा जास्त वाढते. सायकोलॉजी सांगते, जर कोणती मुलगी तुम्हाला खूप जास्त प्रश्न विचारत असेल तुमच्या जीवनाविषयी तर याचा अर्थ की ती तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे आणि तुमच्याविषयी जास्त जाणून घेण्याचा प्रयत्न करते. सायकोलॉजी सांगते, लोक म्हणत असतील तुम्ही बदलला आहे तर याचा अर्थ हा आहे की तुम्ही त्यांच्या गरजेनुसार काम करत नाही, बाकी तुमच्यात काही बदललेलं नसतं. तुम्ही दुःखी असल्याने कोणाला काही फरक पडत नाही, म्हणून नेहमी खुश राहा. इथे सगळ्यांना खुश ठेवलं जाऊ शकत नाही, म्हणून ईश्वर बनण्याचा प्रयत्न करू नका, स्वार्थी बना. परोपकार हा शब्द फक्त पुराणात चांगले वाटतात. हे 4 संकेत तुम्हाला सांगतात की कोणी व्यक्ती तुम्हाला खूप जास्त
आठवण काढत असेल तर
तेव्हा तुमच्याकडून खूप काही गोष्टी घडायला सुरुवात होतात. चला जाणून घेऊया. नंबर 1, जेव्हा पण तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण येते तेव्हा तुम्ही इमोशनल होता. नंबर 2, त्या व्यक्तीची आठवण तुम्हाला झोपताना येत असेल. नंबर 3, तुम्हाला व्यक्तीची कुशाली किंवा त्याची हालचाल माहिती करून घेण्याचे मन करते, तो कुठे असेल, काय करत असेल इत्यादी. नंबर 4, तुम्हाला तो व्यक्ती तुमच्या स्वप्नात दिसेल, कारण जेव्हा पण व्यक्ती कोणाला मनापासून आठवण काढत असेल तेव्हा आपलं सबकॉन्शियस माइंड त्या व्यक्तीला संकेत पाठवायला सुरुवात करतं. तुम्हाला सर्वात जास्त कोणते संकेत मिळतात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहाल अशी आशा करते.